अवकाळी वादळी पाऊस, वारा यामुळे madha तालुक्यातील अनेक भागातील मोठ्या कष्टाने जगवलेली पिके आडवी होऊन मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. madha तालुक्यातील अकोले, फुटजवळगाव, आडेगाव, लवूळ, मोन्नेम यासह madha तालुक्यातील नुकसान झालेल्या पिकांची दिवसभर शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी पाहणी केली. निवडणूक झाली की निवडणुकीचा शेनवटा घालवण्यासाठी नेते मंडळी पर्यटनाला जातात, मात्र लोकसभेच्या निवडणुकीपासून माढ्याची जबाबदारी घेतलेले शिवतेजसिंह मोहिते पाटील हे अवकाळीच्या नुकसानीबाबतची माहिती मिळताच madha तालुक्यात दाखल झाले आणि शेताच्या बांधावर शेतात जात पायवाट तुडवत नुकसानीची पाहणी केली. पाहणी करूनच थांबले नाहीत तर संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामे करून शासन दरबारी पंचनाम्याचे रिपोर्ट सादर करण्याची विनंती केली. madha तालुक्यात झालेल्या अवकाळीने काही भागात पिके फळबागा आडव्या तर झाल्याच, पण अनेक नागरिकांच्या घरावरील पत्रे उडाल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आले. यांना शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी धीर आणि दिलासा दिला. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, भाऊ वाघ, विजय व्यवहारे, अश्विन पाटील, वैभव पाटील, भाऊ पवार, समाधान अनपट, केशव गायकवाड, सोमनाथ गायकवाड, विक्रम पाटील, आकाश पाटील, राजाभाऊ तोडकर, बंडू सातव, अतुल पाटील, दत्ता नरसाळे, गणेश सोलनकर सह शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.